कालचा T20 match जिंकून टीम इंडियानं श्रीलंकेविरुद्धची T20 series जिंकलेली आहे. आता फक्त एक मॅच राहिलेला आहे. काल ओव्हरऑल कभी खुशी कभी गमवाली फिलिंग आलेली होती, कारण वुमेन्स टीमनं आशिया कप हारलेला होता, ते पण श्रीलंकेविरुद्धच, आणि लगेच थोड्याच वेळाने टीम इंडियानं T20 series जिंकून बदला घेतला असं आपण म्हणू शकतो. सगळ्यात अगोदर श्रीलंकेनं बॅटिंग करताना 161 रन बनवल्या 9 विकेट गमावून, आणि सगळ्यात जास्त रन बनवल्या ते म्हणजे परेरानं 53 रन बनवल्या होत्या. पण यापेक्षा सगळ्यात हायलाईट हीच होती की कालचा मॅच होणार का नाही, पावसामुळे टॉस डिले झाला होता आणि मध्यंतरी मॅच पण थांबला होता, त्यामुळे इंडियाला टोटल ओव्हर पण खेळायला भेटल्या नाहीत. जेव्हा मध्यंतरी पाऊस आला होता तेव्हा असं वाटत होतं की मॅच ड्रॉ होईल, परंतु शेवटी 10:45च्या दरम्यान 8 ओव्हरचा मॅच करण्यात आला आणि टार्गेट दिलं 78 रनचं. आता 20 ओव्हरमध्ये 161 रन काढणं सोपं होतं, परंतु 8 ओव्हरमध्ये 78 रन काढणं त्या तुलनेनं अवघडच होतं. परंतु यशस्वी जयस्वाल, सूर्यकुमार यादव, हार्दिक पांड्या तिघांनी पण असा परफॉर्मन्स केला की हे 78 रनचं टार्गेट अवघ्या 6.2 ओव्हरमध्येच पूर्ण केलं. सगळ्यात अगोदर यशस्वी जयस्वालनं टोन सेट केला, 15 बॉलमध्ये 30 रन काढल्या. त्यानंतर सूर्यकुमार यादवनं 12 बॉलमध्ये 26 आणि हार्दिक पांड्यानं 9 बॉलमध्ये 22 रन काढल्या. तिघांनी अशा प्रकारची बॅटिंग केली की फक्त 6.2 मध्ये आपण मॅच जिंकलो. परंतु काल सगळ्यात हायलाईट दुसऱ्याच गोष्टी राहिलेल्या आहेत, ते म्हणजे संजू सॅमसन. आता बऱ्याच जणांना असं वाटत असतं की संजू सॅमसनना पाहिजे तेवढे चान्स भेटत नाहीत आणि जेव्हा चान्स भेटतो तेव्हा संजू सॅमसन काय करतो याच्याकडे पण आता लक्ष देण्याची गरज आहे. आता अशा प्रकारची पण टीका होत आहे की संजू सॅमसन फक्त PR मुळेच आतमध्ये येत आहे किंवा जेव्हा त्याला बाहेर ठेवलं जातं तेव्हा फक्त PR मुळे चर्चा होते, कारण बऱ्याच वेळेस त्याला चान्स दिले ना तो फेल जातो. काल तर 0 वर आउट झालेला आहे, गोल्डन डक वर आउट झालेला आहे आणि काल त्याला लकीली शुभमन गिलच्या मानेमध्ये त्रास होता, त्यामुळे त्याला चान्स भेटला होता. आता जर उद्याच्या मॅचमध्ये जर शुभमन गिल फिट झाला तर संजू सॅमसनला पुढच्या T20 मध्ये चान्स भेटेल का नाही याच्यावर पण प्रश्न आहेत. म्हणजेच जेव्हा चान्स भेटतो तेव्हा तो खेळतच नाही अशा प्रकारचा आता सध्या त्याचा रेकॉर्ड दिसून येत आहे. उलट तुम्ही जयस्वालचं बघा, जयस्वालला जेव्हा पण चान्स भेटतो तेव्हा तो खूप चांगला परफॉर्मन्स करतो आणि या वर्षी म्हणजे 2024 मध्ये 1000 रन इंटरनॅशनल पूर्ण करणारा तो प्लेअर सुद्धा बनलेला आहे. म्हणजे हे वर्ष यशस्वी जयस्वालसाठी सगळ्यात चांगलं गेलेलं आहे असं तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर रियान पराग मागच्या मॅचमध्ये जवळपास 3 विकेट घेतले होते, ते पण फक्त आणि फक्त 8 बॉलमध्ये, परंतु कालच्या मॅचमध्ये एकही विकेट घेता आला नाही. 4 ओव्हर टाकल्या, 30 रन दिल्या, इकॉनॉमी ठीक होतं परंतु विकेट घेता आला नाही. तर रियान परागकडून नक्कीच आता गोलंदाजीची अपेक्षा आपण करू शकतो, कारण हेड कोच गौतम गंभीर आहे. गौतम गंभीर आपल्याला अशा प्रकारचं सरप्राईज देण्यात कधीच चुकत नाही. तर रियान पराग एक भारी ऑलराऊंडर बनू शकतो, कारण तो यंग पण आहे आणि ज्या प्रकारे त्यानं कालच्या मॅचमध्ये म्हणजेच 3 विकेट घेतले होते तेव्हा बॉलिंग केली होती, ते बघून असंच वाटतंय. तर ओव्हरऑल आता सिरीजमध्ये फक्त एक T20 match राहिलेला आहे, 2 जिंकून आपण ऑलरेडी ही सिरीज जिंकलेली आहे आणि सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वाखाली आणि गौतम गंभीर हेड कोच असताना ही पहिली सिरीज आपण जिंकलेली आहे.